नमस्कार मंडळी, Sonal Home Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण चना डाळ घालून केलेली दुधी भोपळ्याची भाजी करणार आहोत. रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी घरच्या घरी आपण भाजी तयार करणार आहोत आणि खायला देखील छान लागते आणि दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार देखील होते. चला तर मग बघूयात आपण ती भाजी कशी केली ती. इथे मी अर्धा किलो दुधी भोपळा घेतलेला आहे, छान असा ताजा दुधी भोपळा घेतलेला आहे आणि एक वाटी मी चना डाळ घेतलेली आहे. चना डाळ रात्री भिजत ठेवलेली होती मी, ती भिजवून घेतलेली आहे. भोपळा छान असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरच्या साली काढून घेऊयात आणि छान अशा त्याच्या फोडी करून घेऊयात छोट्या छोट्या. आणि कुकरला मी दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहो आहे आणि छान असे डाळसुद्धा शिजली जाते आणि भोपळासुद्धा आपला छान असा शिजला जातो कुकरला, त्यामुळे आपण कुकरला लावून घेणार आहोत. आता कुकरमध्ये मी दुधी भोपळा घालून घेतलेला आहे. एक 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 वाटी मी चना डाळ घातलेली आहे, एक चमचा मी हळद घातलेली आहे आणि एक चमचा मी लाल तिखट घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता याच्यामध्ये दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. आपल्याला ग्रेव्ही तयार करायची आहे, त्याच्यामुळे पाणी घालून जास्त पाणी घालायचं, तुम्हाला तुमच्या अंदाजानुसार पाणी घातलं तरी चालेल, पाण्याचा अंदाज कमी जास्त होऊ शकतो. आता लो फ्लेमवरती आपण तीन शिट्ट्या करून घेणार आहोत, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेणार आहोत. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली होती, तर कढई गरम झालेली आहे. आता इथे मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा जिरे घातलेला आहे. जिरे छान अशी फोडणी बसली की आपण ह्याच्यामध्ये खडे मसाले घालून घेणार आहोत. खडे मसाले मी एक मोठी वेलची घेतली, एक दालचिनी घेतलेली आहे, दोन ते तीन लवंगा घेतलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. छान असे तडतडले की ह्याच्यामध्ये कांदा घालून घेऊयात. इथे मी दोन कांदे घेतले होते मीडियम साईजचे, ते मी बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. कांदा थोडासा भाजला की ह्याच्यामध्ये हिरवे दोन हिरव्या मिरच्या मी कापून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत नसेल तर मिरची नाही घातली तरीसुद्धा चालू शकतं. तर इथे मी अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे दोन चमचे आणि हे आपण हलवून घेऊयात. कांदा छान असा भाजला गेलेला आहे आणि कांद्याला छान असा गोल्डन कलरसुद्धा आलेला आहे. आता याच्यामध्ये मी एक मोठ्या साईजचं टोमॅटो कापून घेतलेला आहे, छान असे छोटे छोटे फोडी करून घेतलेले आहेत, ते ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि छान असं परतून घेऊयात. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे कांदा आणि टोमॅटो छान असं मेल्ट होतं आणि छान भाजलं जातं मस्त असं, त्याच्यामुळे मीठ घातलेलं आहे. आता इथे मी एक चमचा हळद घातलेली आहे आणि आता हे हलवून घेऊयात.
आपल्याला फोडणी द्यायची आहे भा शिजलेल्या भोपळ्याला, त्याच्यामुळे कढईमध्ये मी हे सर्व घालून घेतलेलं आहे. थोडंसं मी हिंग घातलेला आहे अर्धा चमचा आणि हे हलवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा मी धनेपूड, एक चमचा मी लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा मी जिरेपूड घातलेले आहे आणि हे सर्व असं हलवून घेणार आहोत. छान असं भाजलं गेलेलं आहे सर्व आणि भाजीला कलरसुद्धा छान येतो, त्याच्यामुळे लाल तिखट घातलेला आहे. तर आपली डाळसुद्धा शिजलेली आहे छान अशी तीन शिट्ट्यांमध्येच आणि भोपळा देखील छान शिजलेला आहे. भोपळा देखील जास्त शिजलेला नाही आहे, असा छान राहिलेला आहे. आता याला आपण फोडणी दिलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण भाजी ओतून घेतलेली आहे आणि छान असा हलवून घेऊयात, म्हणजे सर्व एक एकत्र होऊन जाईल. तर इथे एक चमचा मी गरम मसाला घातलेला आहे, वरतून घातलेला आहे. तेलामध्ये करपला जातो मग त्याचा वाससुद्धा येत नाही, त्याच्यामुळे वरतून घातलेला आहे. आणि एक दोन मिनटं आपण झाकण ठेवून असंच ह्याला उकळी फोडून देणार आहोत. तर एक चमचा मी मीठ घातलेला आहे, मीठ कमी लागत होतं त्याच्यामुळे मी वरतून घातलेला आहे. छान असं उकळी फुटलेली आहे. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर जास्त पातळ वाटत असेल तर तुम्ही थोडा वेळ ठेवली तरी गॅसवरती, मीडियम गॅसवरती ठेवली तरी चालेल. छान अशी ग्रेव्ही तयार होते आणि सेम हॉटेलमध्ये मिळते त्या पद्धतीने भाजी आपली तयार झालेली आहे. खाताना देखील छान लागते. नक्की या पद्धतीने तुम्ही करून पहा, तुम्हाला देखील आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. छान अशी भाजी तयार होते. मस्त अशी रेस्टॉरंटमध्ये सुद्धा खाण्याची गरज नाही.